शिवराज महाविद्यालयात वाचन पंधरवड्याचा सांगता समारंभ काव्यवाचनाने संपन्न. कवितेच्या माध्यमातून व्यक्त होण्याची कला महत्त्वाची, प्राध्यापक बीनादेवी कुराडे. विद्यार्थ्यांच्या प्रेरणादायी काव्य सादरीकरणाने रसिक भारावले. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात ग्रंथालय, मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा विभाग आणि वाङ्मय मंडळाच्या वतीने वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमांतर्गत वाचन पंधरवड्याचा सांगता समारंभ काव्यवाचनाने उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस एम कदम होते, तर प्रमुख पाहुण्या म्हणून शिवराज विद्यासंकुलाच्या संचालिका प्राध्यापक वीणादेवी कुराडे उपस्थित होत्या. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते कुंडीतील रोपाला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. मार्गदर्शन करताना प्राध्यापक बीनादेवी कुराडे म्हणाल्या, कवितेच्या माध्यमातून व्यक्त होण्याची कला आपल्याला सहजपणे आपले अनुभव मांडण्याची संधी देते. स्वातंत्र्योत्तर काळातील कवीच्या कविता प्रेरणादायी होत्या आणि काव्याला लयबद्ध चाल मिळाल्यास ते गीतरूप धारण करते. पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगले यांनी कविता म्हणजे कवीचा आत्माविष्कार असून कवीच्या भावलेल्या भावना कविता रूपात रसिकांच्या मनात घर करतात असे सांगून काही कवितांचे सादरीकरण केले. प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत वाचनाचा महत्त्वपूर्ण संदेश दिला. कार्यक्रमात प्राध्यापक अजित केसरकर, डॉक्टर लोहिता माने, महादेवी उंबरे, संतोष पाटील, अनिल कलकुटकी यांच्यासह अमोल बिलावर, निमेश देवार्डे, सुयोग जाधव, शर्वरी रोटे, स्नेहल कोल्हापुरे, प्रणाली सोलापुरे, आदित्य उंबरे, शुक्रानी पाटील, सुकन्या पाटील, स्वाती पाटील, रवीना कर्मे, शुभेच्छा माने, भाग्यश्री रेडेकर, मुकुंद परीट, अभय अरगुंडी, साक्षी मोहिते या विद्यार्थ्यांनी काव्यवाचन सादर केले. ग्रंथपाल आणि उपक्रम समन्वयक संदीप कुराडे यांनी कार्यक्रमाचे स्वागत केले. सूत्रसंचालन डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी केले, तर आभार प्राध्यापक पौर्णिमा पाटील यांनी मानले. या काव्यवाचन सत्रामुळे विद्यार्थ्यांमध्ये वाचन आणि सर्जनशील लेखनाची आवड निर्माण झाली असून कार्यक्रमाला प्राध्यापक, विद्यार्थी आणि वाचनप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.